नमस्कार मित्रांनो, गझल हा काव्यप्रकार मराठीत रुजविणारे शब्दप्रभू कवी सुरेश भट यांची इतकेच मला जाताना सरणावर कळले होते ही गझल आज मी आपणासमोर सादर करीत आहे. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्याचे माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. धन्यवाद मित्रांनो.